डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी एक फार चांगलं संशोधन केलेलं आहे आणि ते संशोधन म्हणजे जे आपल्या पिकामध्ये नासधूस करतात वन्य प्राणी, माकडं असतील, निलगाय असेल, डुक्कर असेल, हरणं आहेत, यामुळं अतोनात नुकसान होतं शेती शेती पिकाचं आणि त्याची राखण करायची म्हणजे मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे. तर ही यंत्रानं राखण कशी करता येईल याचं संशोधन पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी केलेलं आहे आणि ते यंत्र म्हणजे माझ्या पाठीमागं आहे ते यंत्र, तर हे यंत्र आहे. तर या यंत्राविषयी माहिती सांगण्यासाठी आपल्याला विद्यापीठाचे शास्त्रज्ञ उपलब्ध आहेत.
हे आपण जे यंत्र पाहतो आहोत हे यंत्र सौर ऊर्जा चलित, सौर ऊर्जेवर चालणारं प्राणी प्रतिबंधक यंत्र आहे.
सोड सोड
या यंत्राचं संशोधन अपारंपरिक ऊर्जा विभागातील विभाग प्रमुख डॉक्टर सुरेंद्र काळबांडे यांनी हे संशोधन विकसित केलेलं आहे.
असं धर, असं सेंटरला धर,
या संशोधनाचं वैशिष्ट्य असं की हे संशोधन सौर ऊर्जेवर चालणारं असून हे शेतकऱ्यांना अतिशय किफायतशीर आणि परवडणार आहे. या शेतकऱ्याचा जो वापर आहे तो शेतामध्ये जे त्रासदायक जे प्राणी आहेत, वन्यजीव आहेत, उदाहरणार्थ रानडुक्कर असेल किंवा रानगाय असतील किंवा नीलगाय असतील किंवा हरिण असतील, या सर्वांना पिटाळून लावण्याचं काम हे यंत्र करतं. हे यंत्र कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध आहे आणि त्याचा वापर, त्याचा फायदा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर आजकाल होतो आहे. हे महाराष्ट्रभरामध्ये या यंत्राची जी प्रसिद्धी आहे खूप चांगल्या आणि मोठ्या प्रमाणावर होते आहे. आणि सध्याच कृषी विद्यापीठामध्ये जी एक्क्याण्णवी संयुक्त संशोधन समिती जी झाली त्याच्यामध्ये हे यंत्र पारित करण्यात आलेलं आहे. तर या यंत्राची खासियत अशी आहे की सौर ऊर्जेवर हे यंत्र चालतं आणि सौर ऊर्जेचा वापर करून याच्यामध्ये जी बारा वोल्टची बॅटरी आहे त्या बॅटरीचा वापर करून याच्यामध्ये एक एल ई डी जो लाईट आहे तो लाईट तीनशे साठ डिग्री अंशावरती सतत चौबाजूनी फिरत असतो. या या प्रकाशाला घाबरून वन्यजीव या आसपासच्या एरियामध्ये येत नाहीत. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये विविध आवाज याच्यामध्ये इन्स्टॉल केलेले आहेत, जसं की आपण जनावरांना पिटाळून लावण्यासाठी मोठा मोठा गर्दा जो करतो त्याचा आवाज आहे, कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आहे, असे आठ ते दहा प्रकारचे वेगवेगळे आवाज आपण या यंत्रामध्ये बसवलेले आहेत. या वेगवेगळ्या आवाजाचा त्या आवाजाला घाबरून हे सगळे वन्यजीव आसपास येत नाहीत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जो वन्यजीवांचा उपद्रव होतो त्यांच्या पिकासाठी, त्यांच्या पिकाची नासधूस होण्यासाठी, त्याच्यापासून त्यांना थोडीशी रिलीफ या यंत्रामुळे होते. त्यामुळेच आणि हे यंत्र हे कमी किमतीमध्ये उपलब्ध असल्यामुळे शेतकऱ्यांचा ओढा या यंत्राकडे आजकाल जास्त पाहायला मिळतो आहे. या यंत्राचं जे विकसित आहे हे यंत्र डॉक्टर सुरेंद्र काळबांडे, विभाग प्रमुख, अपारंपरिक ऊर्जा विभाग, कृषी अभियांत्रिकी व तांत्रिकी महाविद्यालय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याद्वारे विकसित करण्यात आलेला आहे.
याला लाईट लागत नाही.
कारण शेतामध्ये प्रत्येक ठिकाणी लाईट नसते, हे सौर ऊर्जेवर चालत आहे आणि फार हलकं फुलकं असं हे यंत्र आहे, म्हणजे कुठं नेऊन आपल्याला हे ठेवता येते.
हो हो बरोबर, ठेवता येतं, बरोबर बरोबर.
ह्याचे पार्ट्स दाखवा वेगवेगळे.
हा, याच्यामध्ये शेतकऱ्याच्या शेतावर जरी लाईट उपलब्ध नसली, वीज उपलब्ध नसली तरी सौर ऊर्जेवर याचा वापर होऊ शकतो.
हां
याच्यावर जे सौर पॅनल लावलेला आहे, आपण दहा वॅटचं सौर पॅनल आपण याचं बसवलेलं आहे. या दहा वॅटच्या सौर पॅनलचा वापर करून याच्यामध्ये जी बारा व्होल्टची बॅटरी बसवलेली आहे त्या बॅटरीला ऊर्जा पुरवठा या सौर पॅनल मार्फत केला जातो आणि त्या बॅटरीमधून ही लाईट फिरवण्यासाठी जी ऊर्जा लागते किंवा याचा जो साऊंड आहे, याचा जे आवाज, वेगवेगळ्या प्रकारचे आवाज आहेत, स्पीकरमधून आवाज देण्यासाठी जी ऊर्जा लागते ती ऊर्जा आपण या बॅटरीमधून या उपकरणांना पुरवली जाते.
हां बर,
प्रत्येक पाच मिनिटानंतर दहा सेकंदासाठी एक वेगळा आवाज याच्यामध्ये ते डिझाईन केलेला जो वेगळा आवाज आहे तो वेगळा आवाज लाऊड स्पीकरने वाजवण्याचं काम करतो. अशा पद्धतीने अत्यंत तांत्रिकी दृष्ट्या अत्यंत विकसित केलेलं हे यंत्र आहे.
म्हणजे मी ऑटोमॅटिक पाच म्हणजे सायकल पाच मिनिटांनी होते का?
हा, दर दर पाच मिनिटानंतर दहा सेकंदासाठी एक आवाज वेगळा तुम्हाला ऐकू येईल.
ऐकू येईल.
ऐक एकच जर आवाज आम्ही ठेवला असता, उदाहरणार्थ फक्त कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ठेवला असता तर प्राण्यांना काही दिवसानंतर तो सवय झाली असते आणि ते त्याला घाबरले नसते.
हां हां सवय सवय झालं. हां,
परंतु मुद्दामून वेगवेगळ्या प्रकारचे आवाज याच्यामध्ये आम्ही टाकण्याचं कारण हेच आहे की प्राण्यांना त्या आवाजाची ओळख नाही झाली पाहिजे. प्रत्येक वेळी प्राणी घाबरला पाहिजे आणि तो दूर गेला पाहिजे.
परत त्याला चालू बंद कसं करायचं?
हे चालू बंद करायची आवश्यकता नाही.
हां,
हे रात अंधार पडल्यानंतर ऑटोमॅटिक हे चालू होतं आणि सकाळपर्यंत चालल्यानंतर ऑटोमॅटिक बंद होतं.
काळोख पडला थोडा की ऑटोमॅटिक हे सुरू होत आहे, चार्ज होत आहे.
हा हा चार्ज होत,
म्हणजे आपले लाईटचे बल्ब असतात सोलारवर चालणारे, ते ऑटोमॅटिक चालू होतात.
बस बस ऑटोमॅटिक चालू होतात.
तसंच ही याच्यामध्ये पण आता मग आता दिवस आहे आता, मग ही चालू करून आम्हाला डेमो दाखवता येईल का?
तशाच पद्धतीचे हे उपकरण आहे. हा, आता डेमो दाखवतो त्यासाठी सुद्धा आपल्याला सोलार पॅनलवर झाकावं लागतं. झाकण्याचं कारण तेच आहे, जेव्हा याला अंधार मिळतो तेव्हाच ऑटोमॅटिक याच्यातले सेन्सर जे आहेत ऍक्टिव्हेट होतात आणि हे काम करायला सुरुवात होते.
हां हां, आम्हाला एक प्रात्यक्षिक दाखवा ना थोडं.
एक प्रत्यक्ष आपल्याला दाखवता येईल.
म्हणजे आता तुम्ही अंधार पाडताय सध्या हे झाकून.
हा, हे झाकल्यानंतर अंधार पडेल आणि अंधार पडल्यानंतर याच्यातले जे सेन्सर्स ऍक्टिव्हेट होतील आणि हे सगळे उपकरण हे चालू व्हायला सुरुवात होईल.
हां हां, फिरते,
हे तीनशे साठ डिग्री अंशावर हे उपकरण फिरेल, गोल फिरेल.
गोल फिरते,
शंभर ते दोनशे मीटर अंतरावर, त्याच्यापेक्षाही जास्त अंधारामध्ये हा प्रकाश हा जाईल.
जाईल, फोकस फोकस.
हा, आणि पूर्ण वर्तुळाकार भागामध्ये हा प्रकाश टाकण्याचं काम करेल.
हां हां,
आणि हा आवाज जो आहे तो आवाज सुद्धा खूप दूरपर्यंत, जवळपास पाचशे मीटर पर्यंत आवाज जातो. वेगवेगळे आवाज येतो.
काय किंमत काय, कुठं मिळेल, कोणाशी संपर्क करायचा?
हे जे आहे आमच्याकडे लोकल एम I D C मध्ये जे काही लोकल इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांच्यासोबत आमचा सामंजस्य करार झालेला आहे.
हां बर,
जर शेतकऱ्यांना याची आवश्यकता असेल ते पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये विभाग प्रमुखांना संपर्क करून ते त्यांना घरपोच पाठवून देण्याची व्यवस्था करू शकतात.
हां, नाही आता आम्हाला संपर्क साधायचा, कोणाला साधायचा, त्याची किंमत काय?
याची किंमत पाच हजार पाचशे रुपये आम्ही किंमत ठेवलेली आहे आणि मॅन्युफॅक्चरर किंवा इंडस्ट्री सुद्धा त्याच किमतीमध्ये ते शेतकऱ्यांना घरपोच हे डिव्हाइस पाठवण्याची व्यवस्था करतात.
हां.